Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. आषाढी निमित्त राज्यातून निघणाऱ्या संतांच्या सात मानाच्या पालख्यांमध्ये संत मुक्ताईची पालखी ही सर्वात प्रथम पंढरपूरकडे प्रस्थान करते. दरम्यान आज मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथील मुक्ताईच्या समाधी मंदिरावरून मुक्ताईचा आषाढी वारी पालखी सोहळ्याने पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. माजी मंत्री एकनाथ खडसे व वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांची देखील या पालखी सोहळ्याला उपस्थिती होती. या पालखी सोहळ्यात एकनाथ खडसे यांनी पालखी रथाचे सारथ्य केले. या पालखी सोहळ्यात शेकडो दिंड्या व हजारो वारकऱ्यांनी सहभाग घेतला असून सहाशे किलोमीटरचा पायी प्रवास करून आषाढी एकादशीला संत मुक्ताईची पालखी ही पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. या पालखी सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती. दरम्यान मुक्ताईनगर येथील संत मुक्ताईच्या मंदिरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी एकनाथ शिंदेंचे स्वागत केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. तर विशेष म्हणजे याच कार्यक्रमानिमित्त कट्टर विरोधक असलेले एकनाथ खडसे व गिरीश महाजन हे देखील एकाच व्यासपीठावर असल्याचे पाहायला मिळाले. मात्र या व्यासपीठावर दोन्ही नेत्यांमधला दुरावा हा कायम होता. मुख्यमंत्र्यांचे स्वागत हे व्यक्तिगत व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने केल्याचे एकनाथ खडसे यांनी म्हटले. धार्मिक कार्यक्रमात कुठलाही पक्ष नसतो, त्यामुळे धार्मिक कार्यक्रमासाठी सर्व एकत्रच असल्याचेही एकनाथ खडसे यांनी म्हटले.
एक मिनिट.
महाराज महाराज थोडा साईडला.
लक्षावधी लाडक्या बहिणींचा लाडका सखा भाऊ, अर्थात
लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आलेले आहेत, लांबचा प्रवास करून आलेले आहेत. सगळ्यांना विनंती आहे की आपण जोरदार असायचंय. एकदा जयघोष करा सगळ्यांनी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव. आधी काही वर्षापासून देता याचा एक आगळा वेगळा आनंद आहे. गेल्या वर्षी आपण वीस हजार रुपयाची जी मदत प्रत्येक दिंडी सोहळ्याला केली, त्याचा आम्ही सगळ्या वारकऱ्यांनी पुनश्च एकदा स्वागत केलेलं आहे. आमची इच्छा आहे साहेब, आता कुंभमेळा होऊ घातलेला आहे, हे असं सगळी मंडळी आपण जर खाली बसून आम्हाला सहकार्य केलं साहेब, मी आपल्याला एक वारकरी प्रतिनिधी म्हणून सांगू इच्छितो की जवळजवळ दिवसभर या संपूर्ण पालखी सोहळ्यात.
आदिशक्ती मुक्ताबाई की. रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.